तर नमस्कार मित्रांनो, चला एका नवीन व्हिडिओमध्ये परत तुमचे स्वागत आहे सर्व शेतकरी मित्रांचे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्याला बऱ्याच मित्रांच्या कमेंट आल्या होत्या शेतकरी मित्रांनो की तुम्ही ही जी बाजरी लावलेली आहे उन्हाळी बाजरी, तर ही जी ड्रीपवरती लावलेली आहे तर 4 फुटाचं अंतर आहे मित्रांनो हे. तर आपल्या मित्रांचं म्हणणं पडलं की बुवा हे जे अंतर आहे हे खूप होत आहे आणि ही जी मध्यभागी जी जागा वेस्टेज जाते बुवा, त्यांचं म्हणणं आहे रिकाम्या जागेचा काय फायदा. तर सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये की हे बाजरी ड्रीपवरती लावण्याचं कारण काय आणि व त्याचे फायदे काय. तर चला जाणून घेऊ आपण या व्हिडिओमध्ये लगेच. तर हे बघा मित्रांनो, आपण ज्यावेळेस 4 फुटाचं अंतर घेत असतो दोन लाईनमधलं, तर याचा फायदा असा होत असतो. पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला पाणी खूप कमी लागतं मित्रांनो अशा अंतरामध्ये, असं अंतर घेत असताना. आणि तणाचं नियंत्रण पण खूप छान होत असतं. तण आपल्याला ड्रीप असल्यामुळे आपण पाहिजे तेवढं पाणी देत असतो आणि थोडं पाणी दिल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये तण होत नाही, अतिरिक्त तणाची वाढसुद्धा होत नाही. ज्याप्रमाणे आपण म्हणतो की बुवा अतिरिक्त जागेचा फायदा काय, तर अतिरिक्त जागेचा फायदा असा आहे मित्रांनो. आता तुम्हाला शेतकरी मित्रांना सर्वांना माहीत आहे, हे बाजरीचं पीक जे आहे हे खूप, हे जे एक बेट असतं हे खूप मोठं होत असतं, याचं खूप बेट करत असतं, ते भरपूर अशी जागा घेत असतं. तर त्यावेळेस ज्यावेळेस हे बेट करणार तर दोन्ही बाजूंनासुद्धा अर्धा अर्धा फुटापर्यंत ते जागा घेणार ज्यावेळेस ते बेट करणार त्यावेळेस. आणि याच्यानंतर इकडून अर्धा फूट आणि इकडून अर्धा फूट असं दोन्ही साईडने ज्यावेळेस एक एक फूट दोन्हीकडून येणार तर दोन्ही लाईनच्या मध्ये फक्त 2 फूट जागा उरणार मित्रांनो. तर या 2 फुटाच्या जागेचा फायदा असा होतो, याने शेतामध्ये तण तर होतच नाही, परंतु सूर्यप्रकाश हवा मिळत असते, त्यामुळे आपलं पीक जे आहे ते जोमदार येत असतं आणि खूप छान असं येत असतं मित्रांनो. तर पहिला मुद्दा म्हणजे पाण्याची बचत पण होते, दुसरा मुद्दा म्हणजे तणाचं नियंत्रण होतं व्यवस्थित, आणि तिसरा मुद्दा म्हणजे असा आहे या ड्रीप लाईन आथरण्यामागचा, तर आपल्याला खत व्यवस्थापनसुद्धा ड्रीपमुळे करता येत असतं. तर आपण आपल्या पद्धतीने आणि पाहिजे तेवढे खत देऊ शकतो पिकाला. आता मी याला सुरुवातीला पेरते वेळेस 18-18-10 फक्त 25 किलो दिलेलं आहे मित्रांनो. एक बॅग आहे, 1.25 किलो बी आहे आणि 1.25 किलो बियाण्यासाठी 25 किलो 18-18-10 हे खत मी दिलेलं आहे. आणि आता ज्यावेळेस मी आता निंदून दिलेलं आहे बघा हिला, हे बाजरीला मी आता निंदून दिलेलं आहे. निंदून दिल्याच्यानंतर 4 ते 5 दिवस चांगली जमीन कोरडी होईपर्यंत आता आपण असं खळखळ खळखळ माती झाली पाहिजे मित्रांनो. म्हणजे आपले बऱ्याच ठिकाणी झाडं बसायला लागले होते, हे बघू शकता तुम्ही, असे जळायला लागले होते. तर हे जळण्यामागचं कारण म्हणजे काय, जमिनीत जास्त ओलावा आणि बुरशी लागणे आणि त्यानंतर एक आळी असते बघा, जमिनीमध्ये काळी आळी असते. तर जमीन जर जास्त ओली असली तर ती आळीचा खूप प्रादुर्भाव होत असतो. तर मग आम्ही निंदून दिल्याच्या नंतर त्याला 4 ते 5 दिवस चांगलं वावर तापू द्यायचं आहे. तापल्याच्या नंतर आता आपण ज्यावेळेस आता मी समोर पाणी देणार आहे मित्रांनो बाजरीला, ज्यावेळेस मी याच्यावरती पाणी चालू करणार आहे तर पाणी देऊन घ्यायचं आहे आणि पाणी देऊन झाल्याच्यानंतर खत व्यवस्थापन करायचं आहे मित्रांनो. तर या खतामध्ये आपण आता सर्व ग्रेड सारखे असणारं खत म्हणजे 19 19 19 आपण एका बिघ्यासाठी 2 किलो द्यायचं आहे मित्रांनो. आता 2 किलो खत दिल्याच्या नंतर परत दुसऱ्या याच्यानंतर जे 8 दिवसांनी आपण 8 ते 10 दिवसांनी परत पाणी देणार आहे, त्या पाण्यात परत एक वेळेस आपण 12-61 सारखं किंवा 60-20 सारखं असं आपल्याला जे परवडेल ते आपण खत व्यवस्थापन करायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे खताचंसुद्धा या ठिकाणी बचत होत असते, पाण्याचीसुद्धा बचत होत असते आणि त्याच्यानंतर आपलं तण नियंत्रणासाठी खूप सोयीस्कर असतं. तण जास्तीचं होत नाही आणि पाणी आपण पाहिजे तेवढं देऊ शकतो आणि त्याच्यानंतर आपला पीक हे छान पद्धतीने येत असतं. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, अशा प्रकारे कुठलाही तण नाही आपल्या पिकामध्ये. आणि हे जे ज्यावेळेस मी शेत तयार केलं होतं त्यावेळेस हे कपाशीचं शेत होतं मित्रांनो आणि आमच्याकडे पाण्याची कमतरता असल्यामुळे आपण या ठिकाणी ड्रीप अंथरून घेतलेलं आहे.
तर हे बघा मित्रांनो, आज आहे आपलं 22 जानेवारी. तर आपली ही जी बाजरीची लागवड आहे तर ही जवळपास 20 डिसेंबरची लागवड आहे. इतक्या लवकर कोणाचीही लागवड झाली नव्हती. तर इतक्या लवकर लागवड सक्सेस होण्यामागचं कारण फक्त एकच आहे, ड्रीप लाईन. म्हणजे आपण सुरुवातीला जमीन ही तयार केल्याच्यानंतर आपण 8 दिवस चांगल्यापैकी वाळू दिलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण ड्रीपच्या सहाय्याने पाणी दिलेलं आहे. या ठिकाणी जर आपण मोकाट पद्धतीने जर कधी लागवड करून आणि जर पाणी दिलं असतं तर आपली बाजरी उगू शकली नसती, ती पूर्णपणे जळून गेली असती. सुरुवातीलाच जास्त रान वल्लं झाल्यामुळे ज्यावेळेस आपण उगून येते बघा, उगून आल्याच्यानंतर पिवळी पडून आणि मरी जाते, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, बुरशी लागून पिवळी पडून खराब झाली अशी म्हणतो, परंतु ती मरी जात असते. मरी म्हणजे तिला खूप सारे वल्ल्यामुळे बुरशी येऊन आणि झाड हे आपलं वाळून जात असतं. तर तसं न होता आपण ड्रीप लाईन आथरल्यामुळे आपण पाहिजे तेवढं पाणी त्याला खूप कमी प्रमाणात पाणी देऊन आणि उगवण करून घेतली. आणि उगवण झाल्याच्यानंतर आज तिला आतापर्यंत आपण फक्त 3 वेळेस पाणी दिलेलं आहे मित्रांनो, आणि ते पण 2-2 घंटे, म्हणजे घडळीच्या काट्यावरती आपण या ठिकाणी पाणी देऊन घेतलेलं आहे. त्याच्यामुळे पीक बघू शकता तुम्ही, खूप छान असं आलेलं आहे. 1 महिन्याचं पीक झालेलं आहे मित्रांनो आता हे. आणि आपण याला आता समोरचं खत व्यवस्थापन करणार आहे. तर तुम्हाला नक्कीच आम्हाला सांगा, कळवा की तुम्हाला नियोजन कसं वाटलं ड्रीपवरती. आता तुमच्या मनात काही शंका असेल तर परत कमेंट करा, आपण शंकेचं निवारण करू. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.